नक्कीच आपण बघू शकता नाशिकमध्ये अकरा नगर परिषदेच्या निवडणुका ह्या पार पडत आहे. आज अकरा नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी मतदान हे होत आहे. सर्वीकडे अतिशय शांततेत मतदान सुरू आहे. नाशिकमध्ये कुठल्याही प्रकारचा मतदानामध्ये अपवे व्यत्यय आलेला नाही अद्यापपर्यंत. तरी नाशिकमध्ये बऱ्यापैकी मतदानाची परिस्थिती ही चांगली आहे. नागरिकांचा देखील मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळत आहे. अकरा नगर परिषद म्हणजे मध्ये बघायला गेलं तर पिंपळगाव नगर परिषद आहे, ओझर नगर नगर परिषद आहे, त्र्यंबकेश्वर नगर परिषद, तसेच सिन्नर नगर परिषद आहे, मनमाड आहे, येवला आहे, नांदगाव आहे, तसेच यामध्ये सटाणा देखील आहे, मालेगाव देखील आहे आणि चांदवड देखील नगर परिषद आहे. या सर्व नगर परिषदे एकंदरीत निवडणुका पार पडत असताना अनेक पक्षांचे आरोप प्रत्यारोप झाले. यामध्ये माझ्या पाठीमागे बघू शकता आपण अतिशय मतदारांची अलोट गर्दी या मतदान प्रक्रियेस बघावयास मिळत आहे. हा लोकशाहीच्या उत्साहामध्ये मतदारांचा सहभाग अतिशय उत्साहित आहे. यामध्ये मतदार मोठ्या संख्येने सहभागी होत आहे, मतदान करीत आहे. अतिशय उत्साहामध्ये मतदार हे मतदान करीत आहे. नौखे मतदान देखील मतदार देखील यामध्ये सहभागी झालेले आहे. तरी लोकशाहीच्या या पर्वामध्ये मतदान सुरू असताना अनेक ठिकाणी मतदार प्रक्रिया पार पडली. अनेक ठिकाणी मतदान करण्यासाठी नागरिक उत्साहामध्ये सहभागी झालेले आहे. परंतु या निवडणुकीमध्ये अनेक पक्षांच्या नेत्यांची ही प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये पिंपळगाव घेतलं तर या ठिकाणी आमदार दिलीप बनकर यांचा एक पॅनल आहे, तर दुसरीकडे भाजप त्यांच्या मित्रपक्ष यांचा एक पॅनल आहे, तसेच काँग्रेस देखील आहे. त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी तिहेरी लढत पारत परत आहे. तसेच ओझरचं घेतलं तर एकंदरीत गणित ओझरचं बघता त्या ठिकाणी चार नगराध्यक्ष पदाची ही चौ चौघेरी लढत बघावयास मिळत आहे. या ठिकाणी भाजप आणि उबाठा समोरासमोर लढत होत आहे. अनिल कदम जे माजी आमदार आहे त्यांच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ते लढत देत आहे, त्यांचा पॅनल पूर्ण आहे. तसेच भाजपचे यतीन कदम त्यांचे चुलत भाऊ ते देखील पॅनल बनवून भाजपच्या वतीने लढत देत आहे. तसेच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आमदार खोसकर हिरामन खोसकर यांचा पॅनल आहे. यांच्या पॅनलला त्या ठिकाणी आगळी वेगळी लढत बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी पुरुषोत्तम कडलक हे महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे महाराष्ट्र राज्याचे पदावरती आहे युवकच्या, ते देखील आमदार हिरामन खोसकर यांना पाठिंबा देत त्यांच्याबरोबर सहमतीने या ठिकाणी लढत देत आहे. भाजपला विरुद्ध लढत ते उभे राहिलेले आहे आणि एकंदरीत बघावयास मिळालं त्या ठिकाणी युतीच्याच लढत बघावयास मिळत आहे. तर सिन्नर ठिकाणी सिन्नरमध्ये देखील तसाच प्रकार आहे, तिहेरी लढत होत आहे. आमदार माणिकराव कोकाटे ते मंत्री आहे, त्यांचा एक पॅनल तयार झालेला आहे. तसेच नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले सांगळे उदय सांगळे यांनी देखील भाजपचा एक पॅनल तयार केलेला आहे. त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप देखील बघावयास मिळाले. माणिकराव कोटा कोकाटेंनी अक्षरशः भाजपवरती खालच्या दर्जात जाऊन दोन दिवसापूर्वी टीका केलेली हे बघावयास मिळालं. तरी खासदार वाजे देखील आहे, त्या वाजेंनी देखील उबाठाचा त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचा जो पॅनल तयार केलेला आहे त्या ठिकाणी मोठी लढत बघावयास मिळत आहे. तसेच आपण येवल्यात गेलो तर येवल्यात देखील आपले मंत्री छगन भुजबळ हे आहे आणि त्याच्याबरोबर माणिकराव शिंदे माणिकराव शिंदे हे महाविकास आघाडीचे नेते आहे त्या ठिकाणचे आणि ते येवल्यात भुजबळांना शह देण्यासाठी मोठ्या ताकदीने पॅनल तयार करून ते भुजबळांच्या विरुद्ध लढत आहे. भुजबळांची प्रकृती स्थिर नसल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे, परंतु भुजबळांनी काल जनतेशी संवाद त्या ठिकाणून साधलेला आहे ऑनलाईन माध्यमातून. तरी या लढतीमध्ये येवल्यात काय होणार हे देखील पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर मनमाडमध्ये गेलं तर मनमाडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लढत बघावयास मिळत आहे. मनमाडमध्ये देखील भाजप, राष्ट्रवादी, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडी आघाडी कुठे दिसत नाही. महाविकास आघाडीचं काही प्रत्यक्ष त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा सहभाग दिसत नाही. तसेच चांदवडमध्ये गेलं तर चांदवडमध्ये महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे जे उमेदवार आहे त्यांनी देखील लढतीस पसंती दिलेली आहे आणि भाजप आहे त्या ठिकाणी शिंदे सेना आहे, अशी लढत त्या ठिकाणी होत आहे. मालेगावमध्ये देखील तशाच प्रकारे लढत बघावयास मिळत आहे. सटाण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लढतीला भाजप असेल, तसेच शिंदे सेना असेल, तसेच महाविकास आघाडी असेल, आमने सामने लढत देत आहे. नाशिकमध्ये अनेक ठिकाणी महाविकास आघाडीची पूर्णतः पॅनल बघावयास मिळत नाही, परंतु अनेक ठिकाणी महायुतीच्या समोरासमोर लढत बघावयास मिळत आहे. महायुतीचे जे मित्रपक्ष आहे ते अनेक ठिकाणी लढत ही समोरासमोर देताना आपल्याला बघावयास मिळत आहे. तरी या सर्व एकंदरीत गणितामध्ये नगर परिषदेचे निकाल काय लागतात हे देखील पाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. नागरिक मतदानाला मतदार हे मतदानासाठी चांगला प्रतिसाद देत आहे. निवडणूक बघायला गेलं तर ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये नेत्यांनी प्रतिसाद कशा प्रकारे दिला, नेत्यांनी कार्यकर्त्यांना किती पाठिंबा दिला, कार्यकर्ते कशा प्रकारे या मतदानातून उभारी घेतील हे पाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. स्थानिक प्रश्नांवरती या निवडणुका पार पडत असतात, स्थानिक नागरिकांना प्रश्नाच्या आणि स्थानिक चेहऱ्यांवरती या निवडणुका पार पडत असतात, त्यामुळे ह्या निवडणुकींमध्ये हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या निवडणुकींमध्ये आता नेमकं काय बघावयास मिळतं हे महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक. आज निवडणुका पार पडत आहे आणि अनेक नाशिक जिल्ह्यात घेतलं तर अकरा नगर परिषदेच्या निवडणुका पार पडत आहे. आपले देखील स्थानिक नगर परिषदेची निवडणूक आहे, आपण या ठिकाणी पॅनल लढवत आहात, काय सांगा?
लोकशाही पद्धतीचा घटनेनं घालून दिलेला जो काही लोकशाही मार्ग आहे त्या लोकशाही मार्गानं निवडणुका होत आहेत असं माझं व्यक्तिशः मत बिलकुल नाही. याचं कारण मी आत्ता ज्या प्रभागामध्ये उभा आहे तिथले बूथ आणि तिथले मशीन्स सकाळपासनं सी यूला दोन मशीन जोडली गेली. डेमोक्रेसी हा भाग असू शकेल, परंतु एक नागरिक म्हणून माझं मत असं आहे की ही सबंध प्रक्रिया ही मला वैयक्तिक मतदार म्हणून शंकास्पद वाटते आणि अशा पद्धतीने अशी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांना कधीच अभिप्रेत नसेल. दोन नाही चार पाच सहा बूथमध्ये मशीन्स काम करत नाही, ठराविक मशीन्सची ठराविक बटणं दाबली जात नाही आणि असं सगळं जर पाहिलं तर किती निवडणुका कुठे होत आहेत, तर फ्री अँड फेअर कोणाच्या मनात असेल, फील्डवरची डेमोक्रेसी काय मला माहिती नाही, पण व्यवस्थापन आणि यंत्रणेमधल्या या सगळ्या मतदान प्रक्रियेला एक भारतीय घटनेचा शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एवढ्या महान व्यक्तींनी जी घालून दिलेली आहेत प्रणाली आहेत, त्या प्रणालीच्या मध्ये आज या दशकामध्ये सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या निवडणुका ह्या मला स्वतःला भावत नाही. प्रक्रिया चालू आहे, लोक मतदान करताय, मशीन बदलताय, बटणं चालत नाही, कुठली मशीन आहे तेही कळत नाही आणि हे सगळे ही व्यवस्था अनाकलनीय आहे.
नुकताच कोर्टाचा निकाल आलेला आहे का या सर्व निवडणुकीचे निकाल हे एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. हे निवडणूक जे निकाल उद्या होते ते पुढे ढकलण्यात आलेले आहे.
बघा, माझ्या गावामध्ये दोन प्रभाग असे की जिथे दोन प्रभागाच्या वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये उमेदवारांचे अर्ज अवैध ठरवले. एकाचा जो अवैध ठरला तो अपिलात गेला, तोही तिथेही अवैध झाला, त्यामुळे तो प्रश्न नाही कारण तो अपिलात गेला नाही. आणि दुसऱ्या प्रभागामध्ये ज्याचा अवैध ठरवला कोर्टानं त्याला वैध केलं, निशाणी मिळाली आणि प्रक्रिया सुरू झाली. मी सुरेश काकानी नावाचे निवडणूक आयोगाचे सचिव आहेत, त्यांना फोन लावून सांगितलं की तुम्ही ही प्रक्रिया समजून घ्या. त्यांच्या लक्षात आलं आणि मी बोलत असताना त्यांनी पण ते मान्य केलं, आम्ही सबमिशन करू शकत नाही. म्हटलं ही एंटायरली प्रक्रिया आमच्या नगर परिषदेमध्ये हे दोन मतदान थांबवण्याचं काही एक कारण नाही, पण सिस्टम अशी दिसताना दिसते की कोणीच कोणाचं ऐकत नाही. आणि स्वाभाविक आहे, उद्याच्या निकालामध्ये उद्याच्या निकालामध्ये जे अपेक्षित आहे ते कसं शक्य आहे? ती एकवीस तारखेला निकाल घेतले, पण आम्ही ईमेल केले होते आणि राज्यभरातनं जिथे जिथे असं झालं त्यांनी सगळ्यांनीच मागणी केली असेल की उद्या कोणाची सत्ता आली आणि राहिलेल्या दोन बाय इलेक्शन्स किंवा राहिलेल्या ज्या इलेक्शन्स आहे त्या कंडक्ट करायच्या असतील तर कशाच्या बळावर करायच्या? म्हणून ही जी व्यवस्था आहे, अठरा सतराचं परिपत्रक रद्द करून अठराचं काढतं, सतराचं परिपत्रकच नाही, मी ठामपणानं सांगतो स्क्रुटिनीच्या अगोदरचं. म्हणजे अशा पद्धतीनं अशा निवडणुका माझ्यासारख्या नागरिकाला पक्षविरहित सांगेल की मला त्या भावत नाही.
या ठिकाणी जो मशीनमध्ये नादुरुस्ती, आता दुसऱ्या ठिकाणी देखील नादुरुस्ती जाणवत आहे, त्या ठिकाणी अधिकारी गेलेले आहे. काय वाटतं एकंदरीत याच्याकडे बघितल्यानंतर?
आता मला असं वाटतं की तुम्हीच माध्यम आहे, सगळं पाहतोय, भारतभर आपण पाहतोय. मशीन ही पद्धत मला तर विचाराल तर बॅलेट आला पाहिजे, मस्तपैकी एकदम छान शाईचा शिक्का त्यांनी मारायचा, स्वतःच्या डोळ्यांनी शिक्का बघायचा, शाश्वत पद्धत चिठ्ठी टाकायची, हेच याला पर्याय आहे, बाकी काय. मी त्याचा व्हिक्टीम आहे, मला माहिती आहे.
माझं नाव नं नंदिनी गोविंद. मी पहिल्यांदा मतदान दिला. मला खूप भारी वाटतंय की मी माझं मत मांडू शकले.
लोकशाहीच्या पर्वामध्ये तुला पहिल्यांदा लोकशाहीने मतदान करण्याचा अधिकार दिला. आज कसा तुला आनंद, काय काय वाटतं नेमकं तुझ्या मनाला? पहिल्यांदा वोटिंग करण्यासाठी मध्ये गेली,
मला असं वाटतं की मला प्रॉपर एक राईड भेटली आहे की मी चूज करू शकते की कोण यायला पाहिजे असं. मग माझं मत मांडू शकते प्रॉपर.
आज मत मांडू शकतो.
हो.
मी दर्शना निलेश वडाळकर, मी ओझरमध्ये राहते. आज मी फर्स्ट टाईम मतदान केलेलं आहे. अनुभव मला फार छान आलेला आहे. मी डेमोक्रेसीला सपोर्ट करते आणि बघा, मी फर्स्ट टाईम वोट केलेला आहे.
तुला लोकशाहीने हा आज मतदान करण्याचा तुझा हक्क बजावण्याचा अधिकार दिला, कसं वाटतं तुला?
मला फार छान वाटलेलं आहे आणि अ, मी दुसऱ्यांना पण सांगेल की तुम्ही मतदान वगैरे करा. मला फार छान अनुभव आलेला आहे. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली आहे त्या पद्धतीने लोकशाहीकडून मला आज मतदानाचा हक्क मिळतोय, तर हा माझा अनुभव खूप छान होता. मी आज जो अनु
तू पहिल्यांदाच मतदान करते, तुला कसा अनुभव आला
हो, मी पहिल्यांदाच अनु अ, अनुभवलं म्हणजे, तर मला खूप छान वाटलं की म्हणजे मी कोणाला अ, म्हणजे निवडून देईल बुवा असं.
असं वाटतंय?
जो जो समस्या दूर करेल, जो प
हे लोकशाहीचं पर्व आहे आणि यामध्ये हा एकमेव आपल्याला मतदाराला अधिकार असतो स्वतःचा हक्क बजावण्याचा, तर तुला आज पहिल्यांदा मिळाला, तर तुझा आज कसा अनुभव व्यक्त होतो?
हो. मला खूप छान वाटतंय, कारण आता.
आज निवडणूक पार पडते, अनेक ठिकाणी मतदान होत आहे. ओझरमध्ये सध्याची परिस्थिती कशी आहे आणि कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आलेली आहे?
ओझर नगर परिषदेचं आज वोटिंग आहे आणि त्या संदर्भानं जवळपास एकोणपन्नास बूथ ओझरमध्ये आहेत, पंधरा इमारती आहेत आणि सर्व बूथला सफिशियंट स्टाफ दिलेला आहे आणि सर्व ठिकाणी शांततेत मतदान सुरू आहे.
या ठिकाणी काय काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
आम्ही बंदोबस्तच्या दरम्यान स्ट्रायकिंग फोर्स आहे, आमच्याकडे रिझर्व्ह स्टाफ आहे आणि प्रत्येक बूथला आपण स्टाफ दिलेला आहे सफिशियंट आणि त्यांच्या साठी म्हणजे शंभर मीटरला एक वेगळा स्टाफ आहे जो बाहेरचं गर्दीचं नियोजन करतो आणि बूथ नियोजनसाठी वेगळा स्टाफ आहे आणि रिझर्व्ह फोर्स आहे हा जिथं अवेलेबल असेल किंवा जिथं काही गरज पडेल तिथं तात्काळ रिस्पॉन्स देऊन तिथली परिस्थिती शांततेत ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत सर्व.